नमस्कार, आपले जगच्या या यूट्यूब चॅनलवरती मी वसंत आपटे. मित्र हो, गेल्या काही दिवसामध्ये maratha andolan आणि ते सद्ग्रहस्थ कोण jarange patil त्यांच्यावरती बऱ्याच लोकांनी बरीच मतं व्यक्त केली, बरेच गदारोळ झाले. मीही माझ्याकडून काही त्याचं विश्लेषण करायचा प्रयत्न केला की तिथल्या भागातल्या, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भ या सीमेवरची जी गावं आहेत किंवा जो मुलूख आहे तिथले शेतकरी लोक हे तसे पिचून गेले होते, कारण बऱ्याच काळपर्यंत त्यांच्यावरती आक्रमकांचंच राज्य होतं. आणि निजामशाहीनं मराठवाड्याला मुक्तता दिल्यानंतर म्हणजे 48 सालानंतर तिथली परिस्थिती बिकट राहिली आणि त्याच्यानंतर मग 70 वर्षामध्ये स्वातंत्र्याची जी होती त्या काळामध्ये कुठल्या सरकारनं काय केलं हे सगळ्यांना आता माहिती आहे, त्याच्यावर काही आपल्याला वेगळं मत व्यक्त करायची गरज नाही. मला असं नेहमी वाटतंय की गेल्या एक 8-10-15 दिवसामध्ये ह्या jarange पाटलांनी किंवा त्यांच्या काही अनुयायांनी जी अश्लाघ्य भाषा वापरली आणि devendra phadnvis किंवा एकूण ब्राह्मण समाजाला जी शिवेगाळ केलेली आहे तीही जास्त गाजली. खरं म्हणजे असं व्हायला नको होतं एकमेकाच्या विरोधात, जातीविरोधात. त्याच्यात कसं होतं की फडणवीसना एकट्यालाच लक्ष का केलं गेलं असाही एक प्रश्न त्यातून उद्भवला की बाकीचे आत्तापर्यंतचे मुख्यमंत्री सगळे होऊन गेले, आत्तापर्यंतची काँग्रेस राजवट होऊन गेली, शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर मराठवाड्यातले काही मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत, विलासराव देशमुख होते, शंकरराव चव्हाण होते वगैरे, विदर्भातले काही होऊन गेले, सुधाकरराव नाईक तर 11 वर्ष होते, वसंतराव नाईक 11 वर्ष होते, त्याच्यानंतर सुधाकरराव नाईक काही काळ होते. म्हणजे मराठवाड्यातले, विदर्भातले कन्नमवार होते, हे सगळी मंडळी होती त्या त्या भागातली सरकारं. आजच्या काळामध्ये हे jarange patil किंवा त्यांचे अनुयायी फक्त आणि फक्त devendra phadnvis आणि ब्राह्मण समाज यांना लक्ष्य का करतात असा एक प्रश्न यातनं उपप्रश्न म्हणूया तो निर्माण झाला. मला नेहमी असं वाटतं की devendra phadnvis यांच्या व्यतिरिक्त ते कोणाला टार्गेट करणार होते ना. कसं आहे की एका राजाला बळी द्यायचा होता एका पशुला, आणि मग तो कोण पशु असावा असं जेव्हा काढलं त्यावेळेला लक्षात आलं की सिंहाला काही बळी देता येणार नाही, कारण ते भयंकरच अकराळ विक्राळ, पकडून आणायचं आणि बळी द्यायचं हे काय सोपं काम नाही, ते काय आपल्याला शक्य नाही. मग हत्तीला द्यावं का? मग हत्ती तर अजस्त्र प्राणी आणि तो काही बळी देता येत नाही, नको. मग द्यायचं कोणाला ठरलं तर शेवटी बोकडाला बळी द्यायचं ठरलं. त्याच्यावर संस्कृत भाष्यकार म्हणतात की अजापुत्रो बलिर्दद्यात, म्हणजे अजापुत्र म्हणजे त्या बोकडाचं पिल्लू.
मग त्या बोकडाला बळी द्यावं हे सगळ्यात सुखाचं, कारण ते बिचारं गरीब आहे, त्याला काही पुन्हा विरोध करता येत नाही, त्याला पकडून आणणं सोपं, मारून टाकणं सोपं, हे असल्यामुळं त्या अजापुत्राला बळी द्यावं लागलं. तसं इथं झालंय का काय अशी एक शंका, कारण दुसऱ्या कोणाला काय म्हटलं की काही सहनच होणार नाही कोणाला. तसं आत्ता ब्राह्मण समाजानंही विरोधात बरीचशी खटपट केली आहे, कुठं निवेदनं दे, कुठं पोलिसांच्यात जा, कुठं काय कर. हेही किती ताणून धरावं हाही एक प्रश्न आहे, कारण शेवटी ब्राह्मण समाजानं थोडंसं आक्रमक व्हावं असं काही मला स्वतःला वाटत नाही. म्हणजे ती निर्विवाद चूक आहे, परंतु शेवटी आपण घटनात्मक मार्गानेच विरोध केला पाहिजे. आपणही पुन्हा जर मोर्चे, जैन, बाजीरावांचा जय जयकार असो वगैरे वगैरे ते जे करतात तसंच आपण विरोध करून चालणार नाही. ब्राह्मणांनी ब्राह्मणांच्या सारखंच, बुद्धिमानांनी बुद्धिमानांसारखंच, शूरांनी शूरांच्या सारखंच वागलं पाहिजे. शूर लोक असतात, क्षमा हे त्यांचं भूषण असतं, म्हणून क्षमा करणं हे शूरांचं भूषण असेल तर हे मराठे हे शूर आहेत का नाही याच्यावरही प्रश्न उद्भवू शकतो. त्यांचं शौर्य ब्राह्मणांना शिव्या देणं आणि इतर कुठल्या खालच्या वरच्या समाजातल्या लोकांच्यावरती हाणामाऱ्या करणं, दगडफेक करणं, ह्याच्यात काही शूरत्व असं नाही. पण ही कसं असतं की त्या अडचणीतून वैतागलेली ही माणसं आहेत आणि म्हणून त्यांच्याही नकळत ते अपराध घडत असावेत असतील, कारण पिचलेली माणसं कुठल्या थराला जातील हे सांगता येत नाही. पण मुख्यतः कसं आहे की याच एका दोषामुळं आपल्यावरती ब्रिटिशांनी राज्य केलंय किंवा आक्रमकांनी आपल्यावरती राज्य करायचं कारण हेच आहे की आपण इंग्रजांनी आपल्यावरती जे दुर्बळता लादली, इथला सर्वसंपन्न असा गावगाडा आणि इथला प्रत्येक विभाग सुजलाम सुफलाम अशी भारतभूमी ही पार त्याची वाट लावून टाकली आणि हे राज्य करण्यासाठी आपल्यात मारामाऱ्या लावून दिल्या. म्हणजे ह्यांना म्हणायचं तुमच्यावर या जातीनं अन्याय केला, त्यांना म्हणायचं तुमचं ते राज्य होतं, मुसलमानांना म्हणायचं अहो तुमचंच राज्य होतं आणि तुम्हालाच ते लोक चेपवतायत, असं एकमेकात लावून द्यायचं आणि राज्य त्यांनी करायचं. आमचं दुर्दैव असं की आम्ही खरंच त्यांच्या सांगण्याला बळी पडलो आणि ते विद्वान, ते शहाणे, ते सुधारलेले, ते शूर, ते शिस्तीचे असं इंग्रजाचं गुणगान गात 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 आमच्या आमच्यात हाणामाऱ्या करत राहिलो. आणि त्यामुळे झालं असं की त्यांनी आरामात 150 वर्ष राज्य केलं आणि आमच्यातल्या मारामाऱ्या अजूनही 70 वर्षानं 80 वर्षानंही काही संपायचं चिन्ह नाही. हा मूलभूत विचार आमच्या सगळ्याच जाती जमातीने केला पाहिजे. नाहीतर मग कसं होतं की अन्याय करणारे लोक बाजूलाच राहिले. पण आजच्या काळामध्ये मराठा समाजाची ही जी परिस्थिती झाली आहे त्यांच्या बाजूच्या, विशेषतः कोकणात किंवा पश्चिम महाराष्ट्रात मी म्हणतो तसं कुठल्याच समाजाची परिस्थिती ही अशी दयनीय म्हणावी अशी नाही आहे. आता आरक्षण मिळावं म्हणून कोणी आम्ही दुबळे आणि गरीब, आम्ही अपंग, आम्ही ग्रामीण, आम्ही मागासलेले वगैरे म्हणत राहावं, पण वस्तुस्थिती तितकी जेवढी मराठवाड्यात हे जरांगे पाटलांच्या मुलखात आहे तशी काही सर्वत्र नाही आहे. म्हणून त्यांनी ते आंदोलन हे विधायक सभ्य मार्गाने, प्रतिष्ठित मार्गानेच करायला पाहिजे होतं, पण नेमकी वस्तुस्थिती आकडेवारीनिशी ही मांडायला हवी होती. त्याच्याऐवजी त्यांनी असं पिसाटल्यागत आंदोलन केलं तर ते फसेल ही शक्यता होती. त्यात कोणाला तरी काहीतरी हे घ्यावं लागणारच, नुकसान भोगावं लागणार. कारण दोन राज्य सरकार आणि जरांगे पाटलांचा मराठा समाज हे जर झुंजवायचं म्हटलं तर जरांगे पाटलांना सुद्धा वेळच्या वेळी जी श्रेष्ठ मंडळी होती, जी त्यांची समजूत काढायला गेलेली होती उपोषणाच्या काळामध्ये, त्यामध्ये अगदी छत्रपतींपासून सगळेजण होते, त्यांनी हे सांगायला हवं होतं, त्यांनी हे शिकवायला पाहिजे होतं. अर्थात त्यांना पेटवणारे कोण होते, ते कोणाचं ऐकत नव्हते, हे जरी खरं असलं तरी आता इथून पुढं झालं एवढं ठीक झालं असू द्या, पण इथून पुढं या समाजाचा प्रश्न सोडवायचा झाला तर कोणता मार्ग आहे, कसं सोडवलं पाहिजे याच्यावरही विचार करायला पाहिजे. अहो, आज जग काही कोणासाठी थांबणार नाही आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या जातीला शिव्या दिल्यात खालच्या किंवा वरच्या, तरी कुठलीही जात, कुठलाही समाज, कुठलीही व्यक्ती ही आता थांबणार नाही आहे. कारण जगाच्या पाठीवरती लोक आर्थिक कारणानं जवळ यायला लागलेत आणि इथं जर आपण जाती जातीमध्ये भांडत बसलो तर नुकसान कोणाचं होईल? त्या जातीचं पण होईल, त्या भांडकुदळ लोकांचं पण होईल, त्या समाजाचं पण होईल आणि शेवटी देशाचं पण होईल. आणि म्हणून आपल्याला हे परवडणार नाही. या लोकांना नवीन काही पर्याय उपलब्ध आहेत ते सांगितले पाहिजेत. ते सांगण्याचं कामही मोठ्या लोकांचं आहे, त्यांच्या समाजातल्या आणि इतर लोकांचं सुद्धा. आज बघा ना की तुम्ही शेअर मार्केटमध्ये लोक किती कमावायला लागलेत बसल्या जागी, ह्या लोकांना त्याचा पत्ता नाही, माहीत नाही, शिक्षण कमी पडतं. चालू जगाशी आता तुम्ही ह्या सोशल माध्यमातून वगैरे वगैरे कॉम्प्युटर आणि हे ते सगळं वापरायला शिकलात तुम्ही, मीडियाचा वापर करायला शिकलात तुम्ही, आणि मग ह्या बाजूला अंधार आहे, तसं नाही होता कामा. तंत्रज्ञान आता इथून पुढं तर ते काय म्हणतात ते कृत्रिम बुद्धिमत्ता यायला लागली आणि त्यामुळं नोकऱ्या आहेत त्यासुद्धा जायची वेळ येणार आहे सगळ्याच समाजांच्या. ते काय ह्या समाजाची जाणार आणि त्या समाजाची जाणार असं होणार नाही आहे. मग त्याच्या उलट शेतीला चांगले दिवस येऊ घातलेत. आता सांगोल्याजवळ ते कुठलं गाव आहे मोहोळ तालुक्यातलं, की तिथं खिलारी जनावरांसाठी प्रसिद्ध होतं ते, आणि तिथले एक सद्ग्रहस्थ आहेत कोणी दिलीप कासार म्हणून, मला वाटतं इंदापूरचे आहेत, आणि इथं त्या सांगोला तालुक्यातले पण काही लोक आहेत. त्यांनी खिलार जनावरांची पैदास इतकी अप्रतिम चालवली आहे की त्याच्यावरती ते लाखो रुपये कमवायला लागलेत. म्हणजे खिलार जातीची कालवड मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ॲडव्हान्स बुकिंग करावं लागतं 6-6 महिने, 8-8 महिने, वर्ष वर्षभर, इतकी त्याला मागणी आहे आणि ती पुरवायचं काम हे शेतकरी करतायत. त्यांनी ते पैदासीचं तंत्र, मूलभूत बियाणं जेव्हा आपण म्हणतो खिलारी, ते त्यांनी जोपासले आणि त्याचं संगोपन करून ते लोक कितीतरी पैसे मिळवायला लागलेत. मग हे खिलारी जनावरांचं जे संगोपन आहे ते शेतकऱ्यांशिवाय कोण करू शकणार आहे? त्याला मागणी किती आहे? 80 रुपये लिटर गाईचा दर आहे आणि कालवड ही 6-7 महिन्याची जर असेल तर त्याला 70-70 हजार रुपये किंमत आहे. योग्य प्रकारानं ते करतात. देशी गाई संगोपनाचं काम हे कितीतरी लोक आज पंढरपूर तालुक्यामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळी भागामध्ये विशेषतः करायला लागलेले आहेत. पोरं त्यामध्ये माझ्या माहितीतली काही आहेत ती बामणांची सुद्धा आहेत. चांगल्या चांगल्या पुण्यातल्या नोकऱ्या सोडून स्वतःची शेती जर असेल 5-10 एकर तर ती मुलं घरी यायला लागली आहेत आणि त्यांनी देशी गाईचं पालन सुरू केलेलं आहे. आपल्याला कितीतरी गोष्टी अशा किती लोकांच्या माहिती असतील. सातारा जिल्ह्यामध्ये आहेत, इथं विटा खानापूर तालुक्यामध्ये आहेत, मोहोळ सोलापूर भागामध्ये आहेत, पंढरपूर तालुक्यात आहेत. अहो, देशी गाईच्या तुपाची किंमत आज 4,000 रुपये आणि 5,000 रुपये किलोला आहे. किती पैसा मिळवतात हे लोक. अशा काही कथा, गुलाब कथा जर म्हटला तर परवा तुम्ही वाचले असेल, व्हॅलेंटाईन डेला आपल्याकडून 50 लाख गुलाब निर्यात झालेले आहेत देशांतर्गत आणि 30 लाख निर्यात या सातारा जिल्ह्यामध्येच आहे कुठंतरी, ते मला वाटते म्हसवे म्हणून गाव आहे. 150 शेतकऱ्यांनी आज तिथं गुलाबाची आणि याची आणि तिथं आता इंडस्ट्रीज सुरू झालेल्या आहेत. गुलकंद, ते गुलाबाचा जाम, गुलाबाचे अर्क, देशी गुलाबाचे हे तयार करतात आणि 150 शेतकऱ्यांनी एक गट तयार केलेला आहे. म्हणजे ते तासगाव चमन वगैरे द्राक्षकुल होते तसे हे गुलाबाचे. आज तिथे 25 टन गुलकंद त्या एका म्हसवे गावामध्ये, 3,500 वस्तीच्या गावामध्ये गुलकंद तयार केला आहे त्या लोकांनी 25 टन. अशा काही नवीन संशोधनात्मक ज्या बाजू आहेत त्या ह्या लोकांनी शिकून घेतल्या पाहिजेत. शेती तोट्यात, शेती तोट्यात हे ऐकलं आत्तापर्यंत, पण शेती नफ्यातही येऊ शकते. कुठलाही धंदा हा नफा तोटा होतच असतो. आज ITमध्ये नोकऱ्या टिकण्याची भीती आहे. मध्यंतरीच्या काळात इंजिनिअरिंग उद्योग घाईला आले, बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेल्या, युनियनमधनं खूप नुकसान झालं, मुंबईच्या कापड गिरण्या बंद झाल्या आणि आपल्या महाराष्ट्रातले सगळे चाकरमाने हे आपापल्या गावामध्ये आले. दत्ता सामंतांच्या युनियनमधनं नंतर ते मालकांनी तर प्रचंड त्यामध्ये धुवून घेतलं, तिथं टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या आणि कामगार मात्र आमचा त्या नायगाव आणि ते परळ आणि हिथनं सगळीकडनं देशोधडीला लागला. हे होत असतं ना, त्यांच्यावर संकट आहे हे गंभीरच आहे, पण त्याच्यामधनं अशा वाटा काढत जाण्याचं तंत्र, काही मार्ग, काही पद्धती, काही कार्यपद्धती, काही नवीन प्रशिक्षण याची सोय करून त्यांना दिली पाहिजे. आणि म्हणून त्यांच्यातल्या जी समंजस माणसं आहेत त्यांचंही हे काम आहे आणि सरकारचं तर आहेच आहे. याच्यासाठी त्यांना असं पिसाटायला लावणं आणि त्यांना भर घालणं ही राजकारण आता पुरे झाली. कालपर्यंत जे झालं ते विसरूया सगळेच जण आणि इथून पुढं या लोकांना परिस्थिती बदलण्यासाठी या मार्गाचा कधीही आपल्याला इथून पुढच्या 100-200 वर्षामध्ये मार्ग अवलंबावा लागू नये अशा बुद्धीनं आपल्याला आता काम करावं लागेल. भारत ही आपण म्हणतो की तरुणांची भूमी आहे, भारत ही शेतीची भूमी आहे, सुजलाम सुफलाम आहे, सगळं म्हणायचं आणि आरक्षण आरक्षण नोकऱ्या नोकऱ्या करत फिरायचं हे काही बरं नाही. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये या आंदोलनाची दिशा ही प्रशिक्षण आणि संपन्नतेच्या दिशेने वळवावी आणि आपसातल्या ह्या मारामाऱ्या आणि आपसातले बेबनाव हे कमी करावेत.
अवघे धरू सुपंथ हाच शेवटी मार्ग आहे, एवढंच मला सांगायचं आहे. jarange patil असोत किंवा आणि कोणी ब्राह्मण समाजातले असोत, कुठल्याही दलितांमध्ये असोत किंवा OBC असोत, हे आता इथं झालं एवढं पुरे झालं. जातीचं राजकारण करणाऱ्या राजकारणी लोकांनी केलं ते जाऊ दे तिकडं, आपण सामान्य लोक तरी यातून बदलूया आणि हा भारत नवीन उभा करूया, सामाजिक ताणतणाव कमी करूया, एवढीच मला वाटते आपल्याला सांगण्यासारखं आहे. पटलं तर अवश्य सबस्क्राईब करा आणि सर्वतोपरी सहकार्य करा. धन्यवाद.